इथे आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की मॅप्रो गार्डनमध्ये आलेलो आहोत आपण. आणि त्यानंतर आत शिरल्यानंतर इथे पक्षाचा पुतळा केलेला आहे. इथे तुम्ही फोटोसुद्धा काढू शकता. असं लहान मुलांसाठी खेळण्यासाठी सुद्धा आहे. छान दोन्ही साईडला हिरवळ होती. इथे राईड्स काय काय करायच्या हे स्टॉप करून तुम्ही बघू शकता, कुठल्या कुठल्या राईड्स आहेत. इथे असे झाडांना स्ट्रॉबेरीचे स्टिकर लावून लटकवलं होतं. इथे राईड्स काय काय करायच्या, त्याचे फी किती आहे किंवा पैसे किती आहेत ते दाखवलेलं आहे. इथेही तुम्ही स्टॉप करून असं व्यवस्थित बघू शकता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जायच्या आधी हे बघून घ्या. ही चॉकलेट आहेत जेलीसारखी. सगळ्या फ्लेवरमधली होती. मँगो आणि असे बॉक्सही होते, त्यामध्ये सुद्धा होते. सेपरेट घ्यायचे तरी घेऊ शकता किंवा मिक्स करून घेतलं तरी चालेल. हे असं गिफ्ट द्यायला सुद्धा छान आहे. इथे झिपलाईन केलेली आहे. अंतर बऱ्यापैकी मोठं होतं. इथे स्नॅक्ससुद्धा छान मिळतं. तिथे बाहेरही बसता येतं किंवा आतमध्ये सुद्धा मोठं आहे, तिथेही जाऊन स्नॅक्स खाऊ शकता. पिझ्झा आणि बर्गर त्यातल्या त्यात फेमस आहे, तेही खाऊ शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.